आम्ही आता करत आहोत कोळंबी, छोटी कोळंबी आहे आणि त्याच्यामध्ये वांगा आणि टोमॅटो टाकतोय. आता गॅसवर लसूण.
क्लास वन ऑफिसर म्हणून शेवटी शेवटी गेलो, पण तिथे जी लाईफ मिळाली ना आपल्याला, ती लाईफ इथं आहे.
आम्ही आता आलेलो आहोत न्यूट्रिशन सेंटरला
आम्ही जानेवारी महिन्यामध्ये आम्ही मलेशियाला फिरून आलो. मलेशियामध्ये आम्ही आम्ही युरोपमधून स्पेन आणि पोर्तुगाल करून आम्ही दहा दिवसापूर्वी आलो.
आणि सर छान अशी माहिती देतात आपल्याला हर्बलाईफबद्दल.
अच्छा. दहा दिवस झाले.
आणि
किंवा सगळ्या चांगल्या गोष्टी करा तरी पण तुम्हाला कोण फ्लॉवर बुके आणून देणार नाही किंवा दोन गोष्टी चांगल्या सांगणार नाही की मॅडम तुम्ही माझ्यासाठी हे चांगलं केलं, असं नाही होत. पण इथं मात्र तुम्हाला संधी खूप मोठी आहे. असं आहे. थोडंसं काही गोष्टीचे थोडंसं विश्वास ठेवून तुम्ही करा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्यातून बेनिफिटच मिळेल, तुमचं अजिबात नुकसान होणार नाही. आणि तुम्हाला चुकीच्या पद्धतीने तर काहीच सांगितलं नाही जाणार. आमची मुलं करतात ह्यात काम, असं आहे. हा सगळ्यात महत्वाचा भाग. उद्या जर तुम्हाला विचारलं तुमच्या मुलीला हाच बिझनेस द्याल का तुम्ही, तर तुम्ही काय सांगाल मॅडम?
नाही.
हा प्रॉब्लेम आहे. आणि इथं आम्ही आमच्या मुलालाच आता आज तू पुण्याला मिटिंगला आहे,
हो, पुण्याला भेटेल नाही.
आज तो पुण्यामध्ये पाच सहा लोकांना घेऊन तिथे मिटिंगला आहे. असं आहे.
असं शेप आहे सेम.
असं आहे. तो तिथे राहून सातारमधून तो काम करतोय. असं आहे. त्याला म्हटलं कुठे काम, म्हटलं तिकडे कर, तिकडे लोकांना अजून माहित नाही. तो तिकडे जाऊन एकटा राहून कधी आयुष्यात गावाला नाही राहिला, कायम मुंबईत राहिला, तरी पण तो, कारण त्यांनी बघितलं ना आई वडिलांचा सक्सेस जेव्हा मुलं बघतात. आणि आम्हालाही वाटलं बाबा काय केलं पाहिजे, म्हणजे हे केलं तर व्हेरी गुड, मग मला हेच करायचं, व्हेरी गुड कर. सीए करतोय, एकच ग्रुप शिल्लक राहिला त्याचा सोडवायचा, पण म्हणलं नाही हे करायचं, म्हणलं कर, काही प्रॉब्लेम.
रिझल्ट रिझल्ट पण छान आहे त्याचा. बावीस किलो वाढवले.
बावीस किलो वाढवलं त्यांनी. संधी खूप मोठी आहे आणि त्या भागात कोण नाही आहे, तोपर्यंत तुम्ही विन व्हा. आणि दरम्यानच्या काळात तुम्हाला पार्लरची लोक पण तुमचे फ्रेंड सर्कल पण असतंच ना, त्यापणे कधीतरी तुम्हाला लग्नामध्ये एखादं मोठं काम आलं तर तुम्ही चार पाच लोकांना घेऊन जाताच, त्यामुळे तुमच्या एकामेकाचं कॉर्डिनेशन असतं.
हो.
तुमचा रिझल्ट बघितलं की ते लोक पण येतील आणि त्या लोकांचा पण बेनिफिट हा तुमचा बेनिफिट आहे, तर रॉयल्टी आहे ना.
बरोबर.
हा कन्सेप्ट मॅडम तुम्हाला सांगतील कसं मिळतं.
हो, ते तर आहे.
त्यामुळे म्हणून मगाशी म्हटलं ना की एकदा स्ट्रेटनिंग तुमच्याकडे केलं की नंतर कुठेही केलं तर तुम्हाला रॉयल्टी त्याचे समथिंग पैसे मिळाले पाहिजे, तसं नाही होत.
नाही.
पण इथं मात्र शंभर टक्के होतं. त्यामुळे तो बेनिफिट खूप चांगला. आणि इथं काय जोडाजोडी नाही, काय चेन सिस्टम नाही, काही नाही. इथं शुद्ध लोकांना माहिती देणं एवढंच काम, माहिती देणं. ह्याच्या पलीकडे विकायला काय आहे का बघा,
नाही.
तुम्ही नाशिकमध्ये आहात.
खायला प्यायला द्यायला.
आम्ही पण तिकडे येऊ, म्हणजे जर तुम्ही काम सुरू केलं ना, आम्ही पण तुम्हाला हेल्प करायला येऊ.
अच्छा, ओके.
स्टे करू आम्ही तिकडे आणि हेल्प करू तुम्हाला, काय टेन्शन घेऊ नका.
असं असतं शेतात. आपलं कितीला पण साधा आहे.
आम्ही आलेलो हर्बलाईफच्या मीटिंगसाठी आणि सरांनी खरंच खूप छान पद्धतीने आम्हाला समजून सांगितलेले आहे. आणि आता मी दीपक सरांच्या ऑफिसला जाणार आहोत, तर तिथे गेल्यानंतर आपण तिथे ब्लॉग कंटिन्यू करू.
आता आम्ही दुसऱ्या ऑफिसमध्ये चाललेलो आहोत हर्बलाईफच्या. तर आपण तिथे गेल्यानंतर बोलू. चला तर मग जाऊया. आणि गाडी आमची चालू आहे सध्या. आमच्या गाडीच्या पुढे एक टँकर आहे. आणि खरंच आता हे चार पाच दिवस असे गेले की मला ब्लॉग व्यवस्थित काही बनवताच आले नाही, कारण थोडी धावपळ आणि कामं, त्याच्यामुळे मग काही जमलंच नाही. आणि आता सध्या दोन दिवस पण माझी धावपळच आहे, पण मग जमेल तेवढा मी ब्लॉग टाकत जाईल. आता दादा आणि वहिनी आलेले आहेत आणि आता आम्ही मध्ये जातोय. आणि खरंच मुंबईमध्ये खूप अशी गरम होते आणि नाशिकमध्ये थोडी गरमी कमी आहे, कारण इकडचं वातावरण दमट आहे आणि तिथं तिकडचा थोडा थंड आहे, त्याच्यामुळे मग खूप त्रास देखील होतो. आणि आता आम्ही आतमध्ये एंट्री घेतलेली आहे. Oh my God. हा आहे छान असा मस्त ऑफिस, बघू शकता. आणि हा आहे दादा
काल बारा वाजले आम्हाला येऊन.
माधव सर.
ओके. असे आपण हाईट चेक करतो.
हाईट किती आहे?
पाच एक आहे ना दादा?
पाच पॉईंट दोन.
दोन आहे.
जन्मतारीख काय तुमची?
सहा तीन एकोणीसशे डबल एक.
सात एक. घेतली.
हो. एकोण एकोणीसशे.
आत्ता आम्ही हरिग्रामला आलेलो आहोत आणि घरात खूप धूळ झालेली आहे, कारण आई किती दिवस नाशिकला होती, त्यानंतर नाशिकवरून डायरेक्ट ओवल्यालाच गेली आणि ती इकडे काय हरिग्रामला आलीच नाही. तर घर बंद असल्यामुळे खूप घाण होते आणि खरंच खूप घाण धूळ वगैरे झालेली आहे. आणि आत्ता जस्ट आम्ही घरात पोहोचलेलो आहोत आणि मी घेतलेलं आहे हातात झाडू साफसफाई करण्यासाठी, कारण खूप अशी धूळ आहे इथे बघू. आणि आता मी क्लिनिंगसाठी किचनपासून सुरुवात करते. हा आहे हरिग्रामचा किचन, म्हणजे माझ्या माहेरचा घर. तर मग तो बंद असतो, त्याच्यामुळे मग खूप धूल होते. तर आता मी, आई सध्या नाही आहे, आई उद्या वगैरे येणार आहे हरिग्रामला क्लीन करण्यासाठी, पण तोपर्यंत मीच क्लीन करून घेते थोडासा, मग आईला तेवढीच मदत. आणि आई काही जास्त दिवस इथे राहणार नाही, परत मग ती ओल्यालाच जाईल उद्या परवा वगैरे साफ करून. तर मग आता करूया क्लीनिंग.
निकिता पटपट आवर.
खूप धूळ झालेली आहे प्रचंड अशी, आलो की कंटाळा येते करायला, पण मग करावं.
बघू शकता निकिता इतका प्रवास करून आली आहे तरी क्लिनिंगचं काम खूप व्यवस्थित छानपैकी करत आहे.
हम्म छानपैकी करत आहे मी, आळसपणाने पण करत आहे, पण मी आळशी नाही, मी कामाची आहे.
काही कामाची नाही आहे.
आता आमची क्लिनिंग झालेली आहे. थोडासा मी झाडू मारून घेतलेला आहे, लादी वगैरे काही पुसलेली नाही, कारण आई उद्या इथे येणार आहे आणि मग ती लादी वगैरे पुसून घेणार आहे. <coughs> सध्यापुरता मी झाडू मारून घेतलेला आहे आणि आता मी बसलेले आहे थोडा वेळ. आणि इकडे बघू शकता हे माझे पप्पा.
चला तर मग आता आपण जेवल्यानंतर बोलू. आता आम्ही उरणला जायला निघालेलो आहोत हरिग्रामवरून. थोडी क्लिनिंग केली आणि मग आता निघालो जाण्यासाठी. तर आता आम्ही पनवेलच्या ब्रिजवर पोहोचलेले आहोत. थोड्याच वेळात आम्ही उरणला जाऊ.
मामा भाजी हॉटेलमध्ये जेवाल.
आम्ही आता आलोय उरणला काकांच्या इथे आणि ह्या त्यांच्या ताई आणि आई आहेत. युट्यूब. आता आम्ही आलोय उरणला काकांच्याकडे आणि त्यांच्या मोठ्या सुनेकडे म्हणजे मग ताईंकडे. घरी जायला म्हणजे काकांच्या घरी आलेलो आम्ही आणि आता घरी जायला निघालो. आता थोड्याच वेळात, आता संध्याकाळ पण झालेली आहे भरपूर. थोड्याच वेळात आम्ही ओवल्याला पोचू. ओवल्यावरून पिहूला, बाळाला आणि आईला घ्यायची आणि मग तिथून आम्ही हरिग्रामला जाऊ. आणि मग उद्या सकाळी मी जाणार आहे चिंद्रणला, कारण आता थोडा जास्तच उशीर होईल, त्याच्यामुळे काही आता जमणार नाही जायला. तर उद्या सकाळीच जाऊ चिंद्रणला, कारण उद्या नंदेच्या मुलाचा तळण आहे, तर मला तिथे पण जायचे. चला तर मग जाऊया. आणि ते इथे राहतात. नाच इकडे बघ. ऐ नोज. हा, आईज कुठे आहेत? आईज, आईज. हा, इयर कुठे आहेत? इयर, इयर, इयर. कान, कान कुठे आहेत? हा, केस, हेअर. हा, हेड. डोका कुठे? डोका. हा,
बोल चीनू.
लिप्स कुठे लिप्स? तो पिऊला बोलतो पिऊ. आईच्या कान. ए बाबू इकडे बघ.